प्रथम आपण गॅस पेटवलेला आहे, त्यावर असं पातेलं पातेलं ठेवायचं आहे. आपण आता तेल टाकत आहोत. विशेषतः म्हणजे यात्रेचे मटण आहे, खूप छान शिजवणार आहोत आपण. शेवटपर्यंत रेसिपी बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेल आता बऱ्यापैकी तापलेलं आहोत. आपण त्याच्यात सर्व ॲड करणार आहोत. आता पाहू शकताय आपण मस्त मस्त असं शिजणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊया आपण आणि वाफेसाठी झाकण ठेवून यावर आपण झाकण ठेवणार आहोत. जादाचं पाणी आपण इकडं गरम करून घेतलेलं आहोत. आपण आता गरम पाणी टाकणार आहोत. जास्तीचं पाणी लागतं ह्या मटण शिजवायसाठी. आपण जास्तीचं पाणी गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून मटणा लेवलगत पाणी आलं पाहिजे. हे पहा, बोट बुडतंय आपलं. परत झाकण ठेवून त्याला शिजण्यासाठी ठेवत आहोत.
एकदा हलवायचं ना.
उकळी येणार ना आता. मटणाची भाजी बनवत आहोत आपण. हे आपण शिजवून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, येवले गोडा मसाला, येवले घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, येवल्यांचा मटण मसाला, हे सगळे आपण आणि हळद सगळे आपण त्यात ॲड करणार आहोत. प्रथम आधी गॅस पेटवून पातेलं ठेवू, त्यामध्ये तेल ॲड करत आहोत.
चल टाक.
तेल थोडं प्रमाणातच टाकायचं, कारण मटणाला चरबी जास्त असल्यामुळं तेल जास्तीचं असतं त्याच्यात. सर्वप्रथम आपण खोबरं, आलं, लसूण पेस्ट टाकणार आहोत. झणझणीत असं मटणाची भाजी यात्रा स्पेशल बनवत आहोत आपण. छान असं फ्राय झालेलं आहे खोबरं लसूण. त्यात आपण मसाले ॲड करणार आहोत. आपण थोडा पिवळा रस्सा टाकणार आहोत त्याच्यात. मस्त आता तरी आलेली आहे. आपण ॲड करत आहोत त्याच्यात. सर्व पीस नाही टाकत आपण, जास्तीचे पीस आपण शिल्लक ठेवलेले आहोत. आपण कांदा लसूण कांदा लसूण आणि डाळ याचे वाटण वाटण घे वाटून घेतलेलं आहे. याच्यात आपण ॲड करणार आहोत.
पाहू शकताय चुलीवर कांदा काळा असं मस्त भाजून घ्यायचा आहे, असे वाटणाचा कलर येतो. झणझणीत अशी मटणाची भाजी तयार. आपण त्यावरनं कोथिंबीर टाकत आहोत. पाहू शकताय इतका परफेक्ट लुक आलाय, तरी पण कलरफुल आहे.
आता शेवटची बॅट.